किती मतांनी नवनीत राणाचा पराभव अमरावती लोकसभेमध्ये?
2 लाखाचा राहीन. आला टाईम तर डिपॉझिट जप्त करू.
बच्चू कडू यांचं हे वाक्य अमरावतीच्या भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या विरोधात होतं. महाराष्ट्रातल्या इतर जागांबद्दल चर्चा होऊ शकते, पण अमरावतीबाबत चर्चा नाही, फोन नाही, बैठक नाही, कुठलाही विषय नाही, हे कोण म्हणतंय तर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू. बच्चू कडूंचा पक्ष तसा महायुतीचा घटक पक्ष आहे, तरीही त्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारापेक्षा महायुतीच्या उमेदवाराविरोधात दंड थोपटले. आता नवनीत राणांच्या विरोधात बच्चू कडू एकटेच आहेत का? राणांची लढाई अजून कोणासोबत आहे? महाविकास आघाडीचं गणित इथं कसं आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तर विषय असा आहे, अमरावतीमध्ये नवनीत राणा महायुतीच्या उमेदवार भाजपच्या तिकिटावरती इथून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या तिकिटावरती बळवंत वानखेडे मैदानात आहेत, तर प्रहार संघटनेच्या तिकिटावरती दिनेश बूब निवडणूक लढवतील. याशिवाय रिपब्लिकन सेनेचे प्रमुख आनंदराज आंबेडकर यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केलाय. वंचितकडून प्राजक्ता पिल्लेवान तर शिवसेना शिंदे गटासोबत असलेल्या आनंदराव अडसुळांचे चिरंजीव अभिजित अडसूळ यांनीही बंड करायची इथून तयारी केलेली आहे. मैदानात उतरलेल्या या उमेदवारांची संख्या पाहता नवनीत राणांना ही लढाई कशी जड जाऊ शकते हे पाहायचं झालं तर नवनीत राणांचे पहिले विरोधक हे काँग्रेसचे बळवंत वानखेडेच असणार आहेत. पण त्याआधी प्रहार वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांवरती बोलूयात. वंचित बहुजन आघाडीकडून अमरावतीमध्ये 29 वर्षीय प्राजक्ता पिल्लेवान यांना संधी देण्यात आली आहे. ॲग्रिकल्चर BSc झालेल्या प्राजक्ता पिल्लेवान या जिजाऊ महिला ब्रिगेडच्या अध्यक्ष आहेत. या संस्थेच्या माध्यमातून अमरावतीमध्ये त्यांनी महिलांचं जाळं विणण्याचं काम केलंय. शेतकरी शेतमजुरांच्या प्रश्नांवरती स्थानिक पातळीवरती मोठी मोठी आंदोलनं प्राजक्ता पिल्लेवान यांनी केलेली आहेत. आदिवासी महिलांसाठी केलेलं कामही मोठं आहे, त्यामुळे वंचितकडून प्राजक्ता पिल्लेवान यांना संधी देण्यात आली आहे. इथे फक्त प्राजक्ता पिल्लेवान यांचा संपर्क पाहून चालणार नाही, तर वंचित बहुजन आघाडीचा मतदार वर्गही पाहायला हवा. 2019 मध्ये पहिल्या क्रमांकाची मतं नवनीत राणांना पडली होती, तर दुसऱ्या क्रमांकाची मतं आनंदराव अडसुळांना पडली होती, तर तिसऱ्या क्रमांकाची मतं म्हणजेच वंचितच्या गुणवंत देवपारे यांना 65,135 मतं मिळाली होती. त्यामुळे या मतदारसंघातून वंचितच्या उमेदवाराकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आता पाहूयात रिपब्लिकन सेनेच्या आनंदराज आंबेडकर यांच्याबद्दल. राज्याच्या मुख्य राजकारणापासून दूर असलेले आनंदराज आंबेडकर हे देखील अमरावती लोकसभेच्या मैदानात उतरलेत. अपक्ष अर्ज भरल्यामुळे त्यांची ही निवडणूक लढवण्याचं फिक्स झाल्याचं दिसतंय. आनंदराज आंबेडकर यांच्यामुळे काही प्रमाणात या मतांमध्ये विभाजन होऊ शकतं हे नक्की आहे, पण आधीच प्रहार आणि वंचितचे उमेदवार या निवडणुकीत असल्यामुळे आनंदराज यांना किती प्रतिसाद मिळतो हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. अशाही चर्चा आहे की वंचितच्या अधिकृत उमेदवार प्राजक्ता पिल्लेवान यांना आपला अर्ज मागे घ्यायला लावून वंचितकडून आनंदराज आंबेडकरांना पाठिंबा दिला जाईल.
पण त्यावर अधिकृत अशी कोणतीच घोषणा वंचितकडून अद्याप तरी झालेली नाहीये. आता बोलूयात आनंदराव अडसूळ आणि त्यांचे चिरंजीव अभिजित अडसूळ यांच्याबद्दल. तसं पाहायला गेलं तर गेल्या 5 वर्षांपासून मतदारसंघामध्ये आनंदराव अडसूळ जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह असल्याचं दिसून आलेलं नाहीये. त्यातच त्यांची बाहेरचे उमेदवार अशी ओळख झाली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2019 मध्ये जरी आनंदराव अडसूळांना 4,73,996 मतं पडली असली तरी त्यावेळी शिवसेना आणि भाजपची युती होती. आता शिवसेनेत 2 गट पडलेत, तर भाजपने इथं अधिकृत उमेदवार दिलेला आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत अडसूळ काही जादू करतील का हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. पण एक गोष्ट विसरून चालणार नाही, ती म्हणजे अडसुळांनी ठरवलं तर नवनीत राणांच्या विरोधात ते प्रचारही करू शकतात आणि त्यासाठी त्यांनी तशी सुरुवातही केल्याचं समजतंय. भविष्यात जरी अडसुळांनी या निवडणुकीतून माघार घेतली तरी नवनीत राणांच्या विरोधात ते ॲक्टिव्हिटी करत राहतील असं स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. आपल्या यादीतलं चौथं नाव आहे ते म्हणजे प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांचं. इतर पक्षांमधून नवनीत राणांना जेवढा विरोध केला जातोय तेवढाच तो विरोध बच्चू कडू यांच्याकडूनही केला जातोय. शिवसेना ठाकरे गटात असलेल्या दिनेश बूब यांना आपल्याकडे घेऊन प्रहारने त्यांना लोकसभेसाठी संधी दिली आहे. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, ती म्हणजे या मतदारसंघात लढाई जरी भाजप विरुद्ध काँग्रेस यांच्यात झाली तरी गेम चेंजर हे दिनेश बूब ठरणार आहेत. ते कसे काय? ते गेल्या काही दिवसांपासून राज्यात सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाचाही इथं विचार करावा लागेल. त्या आंदोलनामध्ये मनोज जरांगे यांच्या आजूबाजूला एक नेता अनेक वेळा दिसत होता, तो नेता म्हणजे बच्चू कडू. मनोज जरांगे पाटलांनी आधी प्रत्येक मतदारसंघातनं एक अपक्ष मराठा उमेदवार देण्याचं आवाहन केलं होतं, मात्र काही दिवसांनी ते आवाहन त्यांनी मागे घेतलं. अमरावतीमध्ये त्याच मराठा उमेदवाराची भूमिका बच्चू कडू यांच्या माध्यमातून दिनेश बूब पूर्ण करतील. बच्चू कडूंच्या माध्यमातून मराठा मतदारांना आपल्याकडे खेचायचं आणि दिनेश बूब यांच्या माध्यमातून ओबीसी आणि मुस्लिम मतदारांना आवाहन करायचं, असंच काहीसं प्रहारचं ठरल्याचं सांगितलं जात आहे. यामुळे काय होईल की नवनीत राणांनी फक्त हिंदुत्वाच्या घेतलेल्या भूमिकेमुळे नाराज झालेले मुस्लिम मतदार हे प्रहार आणि काही प्रमाणात काँग्रेस यांच्यात वाटले जातील. म्हणजेच फटका फक्त नवनीत राणांना नाहीये तर काँग्रेसच्या बळवंत वानखेडेंनाही बसू शकतो. आता बोलूया काँग्रेसच्या बळवंत वानखेडे यांच्याबद्दल. इथं उमेदवार जरी बळवंत वानखेडे असले तरी लढाई ही यशोमती ठाकूर विरुद्ध नवनीत राणा यांची आहे. बळवंत वानखेडे यांना उमेदवारी मिळवून देण्यापासून संघटना कामाला लावणं, सोशल मीडिया सांभाळणं, ते त्यांच्या प्रचाराचं नियोजन करेपर्यंत यशोमती ठाकूर यांनी स्वतःहून यात लक्ष घातलंय. म्हणजेच या मतदारसंघातून काँग्रेसचा विजय झाला तर तो यशोमती ठाकूर यांनी खेचून आणला हाच मेसेज काँग्रेसच्या केंद्रातल्या नेतृत्वाकडे पोहोचवला जाईल, यात कोणती शंका नाही. बळवंत वानखेडे हे तसे सर्वसमावेशक व्यक्ती म्हणून ओळखले जातात. नवनीत राणांच्या विरोधात जितके काही भाजपचे नाराज पदाधिकारी आहेत ते वानखेडेंना छुप्या पद्धतीने मदत करतील अशीही चर्चा सुरू आहे. त्यात मतदारसंघातली मुस्लिम मतंही वानखेडेंच्या बाजूने आहेत. अमरावती लोकसभेत काँग्रेसला मानणारा एक मोठा वर्ग आहे. सोबतच शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यासह संपूर्ण महाविकास आघाडीची ताकद इथं वानखेडेंच्या मागे असणार आहे. त्यामुळेच अमरावतीचं वातावरण बळवंत वानखेडेंच्या बाजूने असल्याचं सांगण्यात येते. या मतदारसंघात आमदारांचं संख्याबळ लक्षात घेतल्यास बडनेराचे आमदार स्वतः रवी राणा आहेत, मेळघाटचे प्रहारचे आमदार राजकुमार पटेल आहेत, अचलपूरचे प्रहारचे आमदार बच्चू कडू आहेत, तर अमरावतीच्या आमदार सुलभा खोडके, तिवसाचे आमदार यशोमती ठाकूर आणि दर्यापूरचे बळवंत वानखेडे हे काँग्रेसचे आमदार आहेत. म्हणजे 6 पैकी 5 आमदार नवनीत राणांच्या विरोधात आहेत. इथं नवनीत राणा आणि त्यांचे पती रवी राणा यांचं अमरावती जिल्ह्यातील बहुतांश नेत्यांसोबत वैर झालंय. त्यामुळे सगळ्या पक्षाचे स्थानिक नेते राणांच्या विरोधात महत्त्वाची भूमिका पार पाडू शकतात. यामध्ये भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे हे वेगळं सांगायला नको, पण हेही विसरायला नको की नवनीत राणांचा जनसंपर्क तितकाच तगडा आहे. त्यासोबतच भाजपचे वरिष्ठ नेतेही प्रचाराला हजर राहतील. त्यामुळे अमरावतीचं घोडं मैदान लांब नाहीये. शेवटी अर्ज मागे घेण्याची तारीख 8 एप्रिलपर्यंत असणार आहे. तोपर्यंत निवडणुकीतून कोण माघार घेतं, कोणाचे अर्ज रद्द होतील असं सगळं पाहणंही तितकंच महत्त्वाचं असणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, अमरावतीमध्ये कोणाचं पारडं जड आहे, कोण गुलाल उधळणार आहे, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.